आज आपण भेट देणार आहोत त्या गणेशाला ज्याचं नाव घेतल्यावर जीवनातील सगळे संकट अडचणी दूर होतात, तो म्हणजे Varadvinayak गणपती. तुम्ही कधी विचार केला आहे का की का याला Varadvinayak म्हणतात ते? का आहे या मंदिराच्या स्थापनेमागचे रहस्य आणि इथे येऊन लोकांची इच्छा इतक्या लवकर कशी काय पूर्ण होते ते? आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत Varadvinayak गणपतीच्या अनोख्या गोष्टी ज्या यापूर्वी कदाचित तुम्हाला माहित नव्हत्या. चला तर मग निघूया Varadvinayak गणपतीच्या या अद्भुत प्रवासाला आणि जाणून घेऊ इथे असलेल्या या पवित्र गणेश मूर्ती मागचा इतिहास, भक्तांचा अनुभव आणि अजून बरंच काही. नमस्कार, मी ज्ञानदा आपणा सर्वांचे प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. असे म्हणतात Varadvinayak गणपती आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतो आणि आशीर्वादही देतो. कौंडिन्यपूरचा सम्राट भीम आणि राणी याला मुलाचा आशीर्वाद नव्हता. ते ऋषी विश्वामित्राच्या तपश्चर्याला गेले. ऋषी विश्वामित्रांनी त्यांना एक एकाक्षर गणेश मंत्र दिला, ज्यामुळे त्यांना रुक्मण नावाचा सुपुत्र प्राप्त झाला. राजकुमार रुक्मंद लवकरच मोठा झाला. एकदा राजकुमार शिकारीसाठी जंगलात गेला आणि ऋषी वाचक्वी याच्या आश्रमात राहिला. येथे ऋषीची पत्नी मुकुंदा रुक्मणच्या प्रेमात पडली, पण राजकुमाराने तिच्या प्रेमास नकार दिला आणि आश्रम सोडून निघून गेला. मुकुंदा राजकुमारासाठी व्याकुळ झालेले पाहून इंद्राने रुक्मण याचा वेश धारण केला आणि मुकुंदाकडे गेला. त्यामुळे मुकुंदाने ग्रीष्मद नावाच्या मुलाला जन्म दिला. ग्रीष्मदने जन्माच्या माहितीमुळे आपल्या आईला श्राप दिला आणि पुष्पकरण्यात तपश्चर्या करण्यासाठी निघून गेला आणि गणपतीची तपश्चर्या करून गणपतींना प्रसन्न केले. गणपतीने त्याला सांगितले की त्याला एक धाडसी पुत्र मिळेल, ज्याला केवळ भगवान शंकरच हरवू शकतील. त्यानंतर ग्रीष्मदने गणपतीला त्या जागी स्थायिक होण्याची विनंती केली, ब्रह्मज्ञान देण्याची मागणी केली. आज त्या जंगलाला भाद्रका असे म्हणतात. ग्रीष्मदने त्या ठिकाणी गणपतीचे मंदिर बांधले आणि त्याला Varadvinayak असे नाव दिले. असे मानले जाते की माघी चतुर्थीला येथे मिळालेला नारळ खाल्ल्याने पुत्र प्राप्ती होते. त्यामुळे माघी उत्सवात या अष्टविनायकाच्या देवळात भक्तांची मोठी गर्दी असते. एकोणीसशे ऐंशी मध्ये श्री धोंडू पैंडकर यांना येथील तलावात एक मूळ गणेशाची मूर्ती सापडली. मूर्ती खराब स्थितीत पाहून देवळाच्या ट्रस्टींनी ती विसर्जित केली आणि नवीन मूर्तीची स्थापना केली. काही लोकांनी यावर विरोध केला आणि कोर्टात केस केली. त्यामुळे इथे दोन मूर्त्या आहेत, एक गाभाराच्या बाहेर आणि एक गाभाराच्या आत. बाहेरील मूर्ती सिंदुराने माखलेली असून तिची सोंड डावीकडे आहे, तर गाभाऱ्यातील मूर्ती शुभ्र संगमरवरी असून तिची सोंड उजवीकडे आहे. गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर रिद्धी आणि सिद्धी यांच्या मूर्त्या दिसतात आणि त्यानंतर गणपतीच्या दोन मूर्त्याही दिसतात. येथे एक नंदादीप अखंड तेजत आहे, जो अठराशे बावन्न पासून अखंड जळत आहे. मंदिराच्या चारही बाजूला चार हत्तींचे पुतळे आहेत. शिखरावर नागाची नक्षी आहे. हे केवळ असे एक मंदिर आहे जिथे भक्त मूर्तीच्या जवळ जाऊन स्वतः नैवेद्य दाखवू शकतात.
Varadvinayak गणपती नवसाला पावलाला मानला जातो. गणेश चतुर्थी माघ प्रतिपदा ते पंचमी म्हणजेच गणेश जयंती या दिवसात उत्साह मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. गणेश जयंतीच्या उत्सवात पुत्रप्राप्तीसाठी प्रार्थना करणाऱ्या भक्तांची गर्दी मोठ्या प्रमाणात असते. अंगारकी आणि संकट चतुर्थीच्या दिवशी विशेष पूजा केली जाते. हे प्रसिद्ध मंदिर मुंबईच्या जवळ खोपोली येथे स्थित आहे. पुणे मुंबई महामार्गापासून फक्त तीन किलोमीटर अंतरावर आणि पुण्यापासून ऐंशी किलोमीटर दूर आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे Varadvinayak गणपतीच्या भक्तांनी कष्ट आणि श्रद्धेने बांधलेल्या मंदिराची माहिती आपण आज जाणून घेतली. प्रत्येक गणेश भक्ताच्या मनात असं काही ना काही असतं ज्यासाठी तो गणपती बाप्पाकडे येतो. काही मागण्यासाठी, काही आशीर्वादासाठी, तर काही फक्त शांततेसाठी. आपल्या मनातील भावना, आपल्या श्रद्धेने भरलेले हे देवालय आपल्या जीवनातल्या प्रत्येक समस्येवर मात करण्याची शक्ती देते. आपली ही यात्रा आपण इतक्यावरच संपवणार नाही आहोत, तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजूनही बऱ्याच गोष्टी आपल्याला अनुभवायच्या आहेत. पुढील भेटीत आपण थेऊर म्हणजेच चिंतामणीच्या पौराणिक कथा आणि रहस्यांचा उलगडा करू. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या जयघोषासह आपल्या प्रवासाची सांगता करूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.